क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठानचा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा. कोल्हापूर, दिनांक सहा फेब्रुवारी. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठान वर्धापन दिन व प्रतिष्ठान अध्यक्ष अक्षय साळवे व दावीद भोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मिरजकर तिकटी येथील अंध बांधवांच्या शाळेत फळे व बिस्किट वाटप करण्यात आली. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, राजारामपुरी मातंग वसाहत येथे क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुणे प्रतिष्ठानचे सल्लागार, सिटी सिटी क्रिमिनल बारचे अध्यक्षचे अध्यक्ष ॲडव्होकेट दत्ताजीराव कवाळे व राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक रुपेश इंगळे, प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष बंडा लोंढे, जयाजी घोरपडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. क्रांतिगुरू लहुजी साळवे हे महात्मा फुले यांचे गुरु होते. तसेच पाण्यासाठी पहिला हौद सुरू करणारे तसेच मुलींसाठी पहिली शाळा स्थापन करणाऱ्या सावित्रीबाई फुले याही लहुजी साळवे यांचा आदर्श मानत होत्या. तसेच सत्यशोधक चळवळीचे आधारस्तंभ म्हणून लहुजी साळवे प्रसिद्ध होते, असे मनोगत पोलीस उपनिरीक्षक रुपेश इंगळे यांनी व्यक्त केले. सी पी आर हॉस्पिटलचे रक्तदान शिबिर घेण्यात आले. घरेलू मा मोलकरी यांना टिफिन डबे वाटप करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर अभिषेक बुचडे डॉक्टर पदवी प्राप्त झाल्यानंतर विशेष सत्कार करण्यात आला. संजय गांधी निराधारच्या अनुराधा अरुण देवकोई, मुख्याध्यापक प्रकाश पाटील, विनायक पाटील, युवा उद्योजक पियुष तेजवानी, युवा उद्योजक ओंकार पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ भोसले. यावेळी संयोजक प्रदेशाध्यक्ष राहुल गणेशाचार्य, सतीश रास्ते, प्रशांत अवघडे, विनोद जगताप, अशोक जगताप, तानाजी आकोडे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब कवाय, गांधीनगर ग्रामपंचायत सदस्य गजानन हेगडे, हेमंत कवाये, डॉक्टर जान भोरे, राहुल चौगले, सुमित निकम, साहिल कांबळे आदी उपस्थित होते.